ठिकाणी satish bhosale म्हणजे उर्फ khokya bhosale याचं कुटुंब आहे. त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून, त्यांच्या पत्नीच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेण्यात आलेली आहे. नेमकी चर्चा काय झाली, नेमकी संपूर्ण कुटुंब होतं, त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांकडे काय मागण्या होत्या, या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांच्या पत्नीकडे जाणार आहोत. ताई, आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या आपण भेटीला गेलेलात, नेमकं काय मागणी होती, नेमकं कशा संदर्भात आजची ही भेट होती संपूर्ण?
सर, आमचं घर उद्ध्वस्त करून टाकितलं. आमची रोडावर रस्त्यावर आलात आमचे लेकरं बाया घेऊन. मी कुठं जायचं, तेवढी मागणी होती आमची. आमच्यावर खोटे आरोप आहेत, ते खोटे आरोप ते गुन्हे माघारी घ्यायला पाहिजे त्यांनी. लोकांनी काही खोटं इंजाम राहू राहिलेत मालकावर आमच्या. हे ते ते सगळं खोटंच आहे.
सगळं खोटं आहे आपलं असं म्हणणं आहे.
हो, सगळं खोटंच आहे.
पण आपण आता म्हणत आहात की तुमच्या घराची परिस्थिती अवघड झालेली आहे, रस्त्यावरती घर आलेलं आहे, परंतु khokya bhosale यांचे अनेक व्यवहार आहेत. ते अनेकदा व्हिडिओमध्ये अनेक नोटांच्या गड्ड्या घेऊन दिसलेले आहेत, त्यांच्या गळ्यात किलो किलोभर सोनं दिसलेलं आहे. नेमकं ते काय आहे, नेमकं खरं आहे किंवा ते कोणाचे आहेत, ते पैसे त्यांचे आहेत की दुसऱ्या कोणाचे आहेत, किंवा त्यांना कोणीतरी सांभाळायसाठी देतं किंवा त्यांना कोणीतरी ठेवायसाठी देतं, असं काय आहे का प्रकरण?
अहो सर, ते खोटं राहू राहिले. आमचे गाववाले लोक आहेत ना, दशरथ वने, भरत खरमाटे, दिलीप ढकणे, ते थांब माऊली शिरसाट, ते सगळे लोक ते कोणाचे कार्यकर्ते आहेत, धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आहेत, ते सगळं खोटं लावू राहिलेत. हे एवढं आहे त्यांच्यापाशी सोनं आहे, पैसा आहे, हे आहे. अहो ते सोनं आहे तर ते बँटीचं सोनं होतं ना सर. तर आमच्या फक्त स्टार बनायसाठी मुकदमकडून पैसे घेतले होते त्यांनी स्टार बनायसाठी. ते पैसे किती होते, 2-3 लाख रुपये असन फक्त हेडे स्टार बनायसाठी तेवढं. हे काही खोटं राहू राहिले ते लोक आमचे.
म्हणजे ते इंस्टाग्राम वरती व्हिडिओ काढण्यासाठी ते फक्त पैसे घेतलेले असं.
हो, दहशत घेतलं होतं आमच्या मालकाने.
पण
आणि काही मुकदमाचे पैसे आले होते.
ओके, ते मुकादमाचे पण पैसे होते. या साईड या.
हां, आणि ते त्यांचा कॉन्ट्रॅक्ट आहे, कारखान्याला ते कामगार पुरवतात आणि त्या कामगारांमार्फत त्यांचा तो पगार आला होता.
हा हा हा, या या पुढे पुढे पुढे.
तो पगार त्यांनी पगार आला होता, हळूहळू पगार आला होता. त्या पगारातून त्यांनी ते सगळे पैसे जे कामगारांचे ते नेमके आले होते, त्यांनी ते व्हिडिओ बनवला, रीलच्या नादात त्यांनी व्हिडिओ बनवला. तसं काही त्यांचे पैसे नाही, त्यांचं कामगाराचं पेमेंट होता.
म्हणजे जेवढी जेवढी संपत्ती त्यांची ती व्हिडिओमध्ये दाखवली जाते किंवा त्यांच्या गळ्यामध्ये जे सोनं दाखवलं जातं ते अस्तित्वात नाहीच आहे असं म्हणणं.
नाही, तसं तर ते सगळं खोटं आहे. आणि ते बँटेक्सचं सोनं आहे, तसं काही त्यांचं खरं नाही आहे ते.
ही खरी गोष्ट आहे का ते बेंटेक्सचं सोनं आहे?
हो सर, हे खरी गोष्ट आहे, हे खोटं आहे म्हणून हे खोटं सोनं आहे.
दादांची भेट झाली, दादांना आपण सांगितलं की त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत, म्हणजे satish bhosale यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत, तेव्हा दादांची काय प्रतिक्रिया होती, दादा काय म्हणाले?
दादा म्हणले ते इष्टा म्हणजे खरी खरी परिस्थिती असली तर कारवाई करू.
ते घर पडलं, ते आरोपीचे नाव ते सांगितलं दादाला असं आहेत म्हणून त्यांच्यावर पण आमची कारवाई आहे आणि त्यांची कारवाई आमच्यावर आहे. तर हे आमच्या मालकाला फसवू धंदा करू राहिले दादा असं सांगितलं. थोडं दादा गर्दीमध्ये होते थोडं.
काय बोलले पण दादा? काहीच बोलले नाही?
बोललेत ना.
काय बोलले दादानी, काय सांगितलं?
आता कलेक्टर साहेबाला फोन लावायला लागलेत, SP साहेबाला लावायला लागलेत, आमचे ते शिरूरमध्ये पोलीस स्टेशनला फोन लावू राहिलेत, अजून ते DSP साहेबाला फोन लावू राहिलेत.
म्हणजे पण तुमच्या प्रश्नांचं निवारण झालंय का? तुम्ही ह्या संपूर्ण जे काय आता भेट झाली त्यामध्ये तुम्हाला म्हणजे योग्य भेट झाली का असं वाटतंय?
हो, योग्य झाली. दादा म्हणले, दादाने आमचा नंबर पण घेतला. दादा म्हणले आता मी तिथं चौकशी करणार आहे आणि तुम्हाला मी कॉल करणार आहे. दादाने असं सांगितलं आहे. मी कलेक्टरला पण नंबर पण घेतला आहे मग आमचा.
बरं, आता मग म्हणजे satish bhosale यांचे संबंध जोडले जात होते सुरेश धस यांच्यासोबत, नेमके ते कार्यकर्ते आहेत का सुरेश धस यांचे?
नाही नाही सर, आता कार्यकर्ते तर कितीक पण आहे हो, आमदार साहेबाचे असे कितीक पण आमच्यासारख्या गरिबाचं काय कार्यकर्ते म्हणून काही पण लोक टाकतात, हे खोटं आहे सर. पण असं थोडे असं माणूस कुणाजवळ आमच्या गरीब माणसं कुणाकडे गेले की लगेच कार्यकर्ते होत असतात का सर? नाही आहे ना सर तसं. ते आमच्या गावालाच आरोप आहे तसा.
म्हणजे म्हणजे नाही, पण आपल्याला काय माहिती आहे का? आपण त्यांच्या पत्नी आहात, आपल्याला काहीतरी सविस्तर सांगितलं असेल, अनेक म्हणजे फोटो असतील किंवा त्यांचा बड्डेला सुरेश धस यांचा कॉल असेल, काय असे कार्यकर्ते आहेत का किंवा जवळीक संबंध आहेत का?
नाही नाही सर, ते कार्यकर्ते आमदार साहेब आहेत ना, सगळ्यांचे आमदार साहेब.
हां,
आता फोटो आता अजितदादा कर मी काढले तर अजून ते ह्यांच्यापाशी सगळं मग मंत्री साहेबापाशी कुणी काढतं ना, कुणी असलं तर त्याच्यात.
मग आता तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय का की सुडाचं राजकारण केलं जातंय satish भोसलेंसोबत?
हो, असंच वाटू राहिलं ना हे सर.
गेल्या काही दिवसांपूर्वी जो काही विभाग आहे ज्या ठिकाणी satish bhosale राहतात त्या ठिकाणाहून अनेक गावकरी आलेले, मंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी थेट सांगितलं की अट्टल गुन्हेगार आहे, अनेक शिकारी त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. हे खरं आहे का? त्यांच्या माध्यमातून खरं शिकार करण्यात आलेली आहे का? आणि ज्यांचं ते घर होतं त्या घरावरती आत्ता जी कारवाई करण्यात आली, ते घर पाहायला गेलं तर कुठेतरी म्हणजे संपूर्ण वन विभागाच्या जागेमध्ये ते बांधण्यात आलं होतं, अनधिकृत होतं ते घर असं म्हटलं जात आहे. नेमकं काय प्रकरण?
अहो सर, ते लोक सांगू राहिले, दशरथ वने, भरत खरमाटे, माऊली शिरसाट, ते सगळं खोटं राहू राहिलेत, खोटं येड्या म्हणजे असं टीव्हीवर बातमी देऊ राहिलेत, असं आहे, एवढं आहे, तेवढं आहे. अहो आमच्या घरामध्ये काय परिस्थिती चालू आहे सर, त्यांना माहित आहे का?
100 वर्षापासून आम्ही
100 वर्षापासून आम्ही राहत होतो तिथं. ते काय म्हणून राहिले, कत्तरखानच आहे, हेच आहे. अहो ते कत्तरखाना आहे का?
कॅमेरा.
माझ्या घरामध्ये सिटी कॅमेरे होते ना सर त्याच्यात. ते कत्तरखाना नाही ना आमचं, माझं घर, माझ्या घरामध्ये सगळं सामान होतं तिथं. ते थोडंच कत्तरखाना आहेत, कत्तरखानाला सिटी कॅमेरे लावतात का सर? ते आरोप राहू राहिले ते असं शिकारी मिकारी. अहो सर, आमचे मालक शिकारी जातच नाही, पहिली गोष्ट जात नाही आम्ही शिकारी मिकारी काय कुठं जात नाही.
बरं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता धनंजय मुंडेंवरती आरोप करण्यात आलेत की म्हणजे त्यांच्या माध्यमातून कुठेतरी फसवण्याचा हा कट रचला जातोय असं.
त्यांचेच कार्यकर्ते आहेत सर, त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना ते.
कोण कार्यकर्ते, नाव काय?
दशरथ वनवे, नवनाथ ढाकणे, ते माऊली शिरसट, ते त्यांच्या धनंजय मुंडे साहेबाचेच कार्यकर्ते आहेत. आणि ते वणी भागाचे जे हे आहेत अमोल गरकाड साहेब, ते पण त्यांचेच जवळचे आहेत सर. ते वनवे दशरथ वनवेच्या जवळचे.
मग तक्रार केली का आता दादांकडे नाव घेऊन हे सगळं?
आम्ही नाही केली सर, तसं आम्हाला ते गडबडीमुळं आम्हाला तेवढं दादाने हेच नाही केलं. दादा म्हणले मी तुम्हाला फोन लावतो निवांत.
म्हणजे दादांची अजून एक भेट होऊ शकते कदाचित.
हो, दादा म्हणले मी तुम्हाला कॉल करतोय, माझ्याकडून नंबर घेतला. दादा म्हणले मी कॉल करतो, 100% तुम्हाला फोन करणार आहे, तुम्ही माझा फोन घ्या. मी तुम्हाला
पण निवारण झालंय असं वाटतंय, कुठेतरी न्याय मिळेल असं वाटतंय.
दादाने आता 100% सांगितलंय. मी साहेबांना तिकडं DSP साहेबांना पण, कलेक्टर साहेबांना पण, मी सगळ्यांना ही खरी परिस्थिती मला तुम्ही दिली आता माझ्या हातात. मी हे तेच आहे, FR आहे, ते त्यांच्या लोकांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
हे काय, हे काय काय?
आमच्या मुलाला पण तलवार टाकलेली आहे त्यांनी, आमच्या मुलीला पण छेड झालेली आहे त्या दिवशीच.
मुलीवर छेड झाली, आरोपी अटक केली नाही ते.
ते आरोपी त्याच्यातले अटक केलेले नाही ते, म्हणून आता आम्ही सगळं सांगितलंय दादाला. ते नियोजनच दादाकडे दिलेले आहे. दादा म्हणले हे नियोजन बघून मी आता बघतोय, हे खरंच अन्याय झालेला असलं तर मी तिथं फोन लावून तुम्हाला पण मी सांगतो. फोन लावून आमचा नंबर त्यांनी घेतलेला आहे सर. त्याच्यावर दादावर आमचा विश्वास आहे, दादावर त्यांनी आम्हाला न्याय नक्की देते ना असं वाटतं.
धन्यवाद. आमचे न्याय देतील तुम्हाला वाटतं? नक्कीच. धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत satish bhosale याचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आपल्यासोबत होतं. नेमकं कोणत्या तक्रारी घेऊन आलेलं, नेमक्या काय विषयासंदर्भात ते या ठिकाणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या भेटीला आलेले, हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अनेक जे ते त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचं थेट असं म्हणणं आहे की satish bhosale यांच्यावरती जे काही आरोप आहेत ते खोट्या पद्धतीने केलेले आहेत, कुठेतरी सुडाचं राजकारण केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ह्या संपूर्ण गोष्टी आता अजित पवारांच्या म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या कानावरती घातलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून थेट अशी भावना व्यक्त करण्यात आलेली आहे की कुठेतरी आता त्यांना न्याय मिळेल. परंतु ह्या संपूर्ण प्रकाराकडे आता सरकार कशा पद्धतीने लक्ष देणार आणि सरकार पुढची पावलं काय उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की बीडमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चाललेलं जे काही संपूर्ण प्रकरण आहे ते प्रकरण रोखण्यासाठी सरकारचं गृह खातं काय करतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.